नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर पुढील तीन दिवसात बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र पावसाचा जोर जबरदस्त वाढत असून काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढतोय. तसेच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त वाढतो आहे पुढील तीन दिवसामध्ये. रत्नागिरी, नेरवा, मुलगुड मुसळधार पावसाची शक्यता आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी माखजन आणि कोयना पाटणकडे जर बघितलं जोरदार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवाडा, श्रीशिंगे, अरळ तसेच चिपळूण, लोटे या परिसरामध्ये देखील विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. दादोल, दागाव, खेड, चाकदेव, लोटे, वसतपोट जोरदार पावसाची शक्यता आहे. दापोली, पाजपंढरी, केलसी, मंडणगड तसेच पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत असून मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त आहे, जास्त जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा, शिरगाव, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट जास्त राहील. मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढलेला आहे पुढील तीन दिवसामध्ये वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपाचा. उरण, नवी मुंबई, पनवेल, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये एकवीस बावीस वीस एकवीस बावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, बदलापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलीव, शहापूर सर्वत्र जोर वाढलेला आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. सफाले, गोदमलवाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाखुड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. मात्र पुढील पाच दिवसांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी वाढतोय. पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढत आहे. तर या ठिकाणी चोवीस पंचवीस मे रोजी पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय ठाणे, पालघरच्या बऱ्याच भागामध्ये. आणि मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर निर्माण होत आहे आणि त्यामुळे किनारपट्टीला पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. पुढील तीन दिवसात सापुतारा, ओझर, कळवण हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, वणी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे हर्सुल, लाडाची, नाशिक जोरदार पावसाची शक्यता आहे. त्र्यंबक, वाडीवरती, मुंडेगाव मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच देवळाली, नाशिक मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, पावसाचा जोर जास्त राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, माळसाखरे, नागपूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. देवळाली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी, पांढुर्ली, सिन्नर, तिरेड, डुबरे, नांदूर शेंगोटे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, अहिल्यादेवीनगरकडे या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढत आहे. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड या सर्व काही परिसरामध्ये. तसेच श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी, आश्वी सर्वत्र पावसाचा जोर वाढला वाढत आहे. श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर तसेच कडगाव हा जो काही सर्व परिसर आहे, पाथर्डी, काडा, जामखेड, राळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, शेवगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. पुण्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे जोरदार पाऊस या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुसगाव, दायरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस शक्यता या ठिकाणी आहे. राहू राहू, न्हावरे, मठ, भांबर्डे, शिक्रापूर, मलठाण, शिरूर, कवठे या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील मुसळधार पाऊस शक्यता आहे. सातारामध्ये देखील जबरदस्त जोरदार पाऊस. मेदाव, सुरपोट, सौराट, अरळ, शेशिंगे तसंच कोरेगाव, रहिमतपूर हा जो काही परिसर आहे, अंधा, वडूज, कठावणी, दाल, मोल, आत्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये देखील पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहूर, इचलगाव, सोलापूर आणि अक्कलकोट बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परांडा, कुरुवाडी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. जत, संख या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये जर बघितलं, सांगली, क्रोंदावड, कुडाची, अथनी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, संगरूळ, ज्योतिबाहिल, गोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, कोकरूड, मलकापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, गगनबावडा आणि राधानगरी अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये. मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धरण क्षेत्राकडे बघितलं तर या ठिकाणी मीडियम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गंगापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. वैजापूरकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड पाचोड सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी भाग बदलत पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण, फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडी, उदरा, मजगाव, शेवता सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. धारूर, केजकडे मध्यम स्वरूपाचा तर येळंब, चौसाळा या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे धाराशिवकडे. कळंब, मासा, तारखेड, भूम तसेच येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. लातूरकडे मध्यम स्वरूपाचा औसा, निलंगा, लातूर, शिरडनपाल, उदगीर, औरदा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. अहमदपूर, बर्डापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये. परळी, गंगाखेड मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीमध्ये जर बघितलं तर झरी, बोरी, जिंतूर, सेलू मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पाथरीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. परळी, गंगाखेड या ठिकाणी देखील मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे पुढील तीन दिवसामध्ये. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी मध्यम स्वरूपाचा, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लोहा, बुजुर्ग, कवठाण, नरसी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. हिंगोलीकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी हलक्या मध्यम सरी, इनापूर, खंडाळा, पुसद या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी, औंढा नागनाथकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो हिंगोलीमध्ये. मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नागपूरकडे बघितलं, नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी, जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील भंडारामध्ये. गोंदियाच्या काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. लांजी, राजेगाव, आमगाव आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं, गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागात काही ठिकाणी आपल्याला विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे. चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. राजुरा, बल्लारपूर तसंच गुगस रोड, भाताडी, मोहर्ली हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसात आहे.
यवतमाळमध्ये क्यापुरी, पांढरकवडा, दिग्रस, पुसद या परिसरामध्ये लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तर भागात पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी यवतमाळकडे पावसाचा जोर वाढतोय पुढील पाच दिवसांमध्ये. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अकोलाकडे अमरावतीपेक्षा जोर जास्त आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरींची शक्यता, पावसाचा जोर जास्त राहील. बालापूर, गोरेगाव, आळंदा, पातूर, मरसूळ या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. वाशिममध्ये जर बघितलं मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर जो जोरदार पावसाची शक्यता आहे. रिठाड, रिसोड जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये आणि खानदेशात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील तीन दिवसामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये जर बघितलं जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, यावल, आडगाव, अडवड, चोपडा, काठोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. आणि धुळे जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर जास्त वाढतोय. धुळे, साक्री जोरदार पाऊस, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. नंदुरबारमध्ये नंदुरबार, रानला, कोपरली, शहादा, तळोदा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अक्कलकुवा, खर्नी, नवापूर, मोलगी या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नवापूर विसरवाडीकडे देखील या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पानगाव, आमली, कोकसे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता नंदुरबार जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये वीस, एकवीस आणि बावीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.